मुंबईतला ganeshutsav म्हटलं की काही नावं आपल्या डोळ्यासमोर आपोआप आठवतात, जसं की lalbagcharaja, गणेश गल्लीचा गणपती आणि मुंबईचा राजाधिराज. पण याच गर्दीत एक गणपती आहे ज्याचं नाव ऐकलं की आजही मुंबईकरांच्या डोळ्यात आदर आणि भक्ती दाटून येते, तो म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती. हा गणपती फक्त आराधनेचा विषय नाही तर क्रांतीचा, सामाजिक एकतेचा आणि जुनी परंपरा जपण्याचा जिवंत इतिहास आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या गणपतीची स्थापना कशी झाली आणि त्यामागचं स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी आणि आजच्या काळात चिंतामणीचं स्थान काय आहे. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय Infowari. अठराशे त्र्याण्णव मध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी ganeshutsav सार्वजनिक साजरा करण्याचा निर्णय घेतला. british सत्तेविरुद्ध लोकांना एकत्र आणणं आणि सामाजिक सलोखा निर्माण करणं हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. मुंबईसह संपूर्ण maharashtra त सार्वजनिक ganpati मंडळाची परंपरा सुरू झाली. या लाटेत एकोणीसशे वीसच्या दशकात चिंचपोकळी भागात लोकांनी आपला गणपती स्थापन केला. त्या काळी चिंचपोकळी हा भाग कामगार वर्गाचा, गिरणी कामगारांचा आणि सामान्य जनतेचा होता. त्यांच्यात एकोपा निर्माण व्हावा आणि सांस्कृतिक बंध वाढावे म्हणून या गणपतीची स्थापना करण्यात आली. चिंचपोकळी परिसरात राहणारे तरुण, गिरणी कामगार आणि समाजातील काही आघाडीचे कार्यकर्ते यांनी मिळून गणपतीची स्थापना केली. हा गणपती सुरुवातीपासूनच सार्वजनिक होता. चिंतामणी हे नाव का दिलं? चिंतामणी म्हणजे चिंता हरून टाकणारा. लोकांचे दुःख, गरिबी आणि संघर्षाच्या काळात हा गणपती लोकांचा आधार झाला. पहिल्या काही वर्षातच या गणपतीने मुंबईच्या सार्वजनिक गणेश उत्सवांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. कारण फक्त पूजा नव्हे तर समाजकारण, एकोपा आणि राष्ट्रप्रेम यांचा ध्यास हा मंडळ घेऊन चालत होतं. british राजवटीत ganeshutsav हे गुप्त बैठकीचं केंद्र होतं. चिंचपोकळी मंडळाने सामाजिक जागृती, स्वदेशी चळवळ, स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित कार्यक्रम घेतले. त्या काळात नाटके, व्याख्याने आणि भजन मंडळ यांच्या माध्यमातून लोकांना राष्ट्रभक्तीचा संदेश देण्यात आला. चिंचपोकळीच्या गणपतीसमोर क्रांतिकारी व कार्यकर्त्यांनी बैठका घेतल्याचे उल्लेख देखील आहेत. म्हणूनच चिंचपोकळीचा चिंतामणी हा फक्त देव नाही तर स्वातंत्र्य लढ्याचा निशब्द साक्षीदार आहे. मूर्ती साधी पण भक्तिभावाची, नेहमी सामाजिक संदेश घेऊन सजावट केली जाते. इथे सोन्याच्या दागिन्यांचा किंवा दिखाव्याचा गाजावाजा नाही. साधेपणातली श्रीमंती इथे दिसते. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली खरी परंपरा इथे आजही टिकून आहे. भक्तांच्या समस्या आणि चिंता यांना उत्तर देणारा म्हणून चिंतामणी हे नाव लोकांनी अंतकरणाने स्वीकारलं. आज मुंबईतील सर्वात जुना, प्रतिष्ठित आणि लोकप्रिय गणपतीपैकी एक गणपती आहे. दरवर्षी हजारो भाविक दर्शनाला येतात. मंडळ आजही समाजकारणात सक्रिय आहे. रक्तदान शिबिर, शैक्षणिक मदत आणि आपत्तीग्रस्तांना मदत करते. डिजिटल युगातही श्रद्धेची तीच ताकद टिकून आहे. मुंबईत हजारो ganpatimandal आहेत, पण चिंचपोकळीचा चिंतामणी का वेगळा वाटतो? कारण हा फक्त गणपती नाही तर भक्तांच्या श्रद्धेचा आधार, इतिहासाचा जिवंत पुरावा आणि लोकमान्य टिळकांच्या विचारांचा खरा वारसा आहे. आजही हजारो लोक ganapatibappamoraya म्हणून चिंचपोकळीचा चिंतामणी आमच्या चिंता दूर कर असं म्हणत हात जोडतात आणि खरंच bappa त्यांच्या मनातली प्रत्येक चिंता हरतो. म्हणूनच म्हणावं लागेल की चिंचपोकळीचा चिंतामणी गणपती हा मुंबईचा खरा मानाचा गणपती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आमच्या Infowari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.